नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही चाललोय पालीला. पालीमध्ये फेमस असा वॉटरफॉल आहे. सो आज आम्ही तिथे चाललोय आणि माझ्यासोबत आज माझे भाऊ आहेत. तर आज आमच्यासोबत अजून दोन भाऊ आहेत माझे, ते पालीला आहेत, म्हणजे पालीलाच राहतात. सो आज आम्ही त्यांच्यासोबत जाणार आहोत. तो वॉटरफॉल आहे तो एक्सप्लोअर करणार आहोत. सो तुम्ही पण आपल्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा.
तुला युना वॉटरफॉल माहिती आहे का? युना, युना वॉटरफॉल.
कुठला तो बघ.
<laughs>
प्रसाद तो बघ
बोल काय रे.
हिमालय.
आम्ही येऊन थांबलोय वाकणला, मस्तपैकी चहा घेणार. रावजी चहा. ओय भावाची ड्रेसिंग बघा आज. आम्ही ब्लॅक ब्लॅक आलो आज. बघा ब्लॅक
चार्ज घ्यायची ना
बघा, सरसगड बघा धोक्यात. पालीला आलोय.
हा.
लय वर्षात ना आलो ना आपण इथं झापला.
मी कधी आलेलो.
तुम्ही
तू येतेस, मी लांब वर्षाने आलो इथं.
मी कबड्डी खेळायचो. हो.
ए बाबा
अरे काय
हो हो हो,
काय काय ज्ञानो
भाई ना
वाट लावशील आमची.
काय जो उभे उभे ठोकतोय.
गेलं का काय?
लाईव्ह लाईव्ह भेटला असता ऍक्सिडेंट.
लय वर्षाने लाईव्ह भेटलाय आपल्याला.
अरे पण तो बघ ना, गाडी समोर नाही तर डायरेक्ट टाकते गाडी.
तिने बघितली.
लहानपणी गोट्या घालायला यायचो आपण इथं, आठवत ना? मी आलेलो. हा बघ, हा बघ आमचा हिरो
इथं कशी जाईल गाडी सांग मला.
आदित्य जंगम. आमचा पुजारी बघा, पुजारी गेला आतमध्ये.
ब्लॉग मध्ये त्याला पण मला नको
आदू इकडे बघ, काय लाजतेस. हा बघा आदित्य जंगम.
नाही मेला तो. गॅस्ट्रो झाला.
कोण याला? हा बघा माझा भाव आदित्य जंगम आणि एक अजून आहे. खूप वर्षाने आलोय आम्ही घरी.
आता नियम आहे, नियम आहे.
हर्षल, पहिली गोष्ट गप
आत्याचे नियम बघा आता. आत्याचे नियम आहे का?
ऐक रे नको. हा बघ, तिथं मोठा असा पाणी पडून मोठा म्हणजे विहिरीसारखा खोल खड्डा झालेला आहे तिथं.
मुकोडा बोले तिथं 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 जाणार आपल्याला एवढ्या आतून नाही, लांब ना.
पाली चाललो ना, हा असं करा.
आम्ही पोहायला ना आलो.
आपली व्हिडिओ बघ तू आणि आपल्या YouTube चॅनलला लाईक कर, सबस्क्राईब कर आणि शेअर करून टाक. सांग सांग. खूप दिवसातून आलो बाबा आम्ही. आणि आमचे पुजारी बाबा सूरज जंगम.
चाय बी नको ठेवा.
चावी नको,
दूध दे, दूध दे, नाही तर कॉफी पण. दूध दे, आधी सारखी बॉडी बनायची.
आधीसारखी बॉडी बनवायची आहे आम्हाला.
कसली बॉडी काय नाही.
बॉडी बिल्डर आहे आमचा भाई.
बरं, आता मस्त साईज झाली.
पहिले वाजता केलेली. तर निघायचं काय आता वॉटरफॉलला जायला?
काय बोलत नाही.
गजब बेइज्जती है. तर आता आम्ही वॉटरफॉलला जायला निघालोय.
अरे त्याला जावर हो, त्यांना जायचं आहे.
तो कसला येतोय आता?
हे कुठं टाकू गाडी? इकडं बाहेरून ना?
राईट.
हा, आपतो ना गाव यायला मला पण नाही माहिती, विसरलो आता, बरेच दिवस आले नाही.
राईट टाकायचा होता ना?
अरे इकडं पालीत कुठे चाललास?
मस्त.
राईट बोललो तुला.
माहित ना. हो भावा, चुकून झालं.
इथून किती लांब आहे आता?
एक दीड.
1.5 किलोमीटर
हे दोन ब्रिज क्रॉस केल्याशिवाय इकडं कुठंच जाऊ नाही शकत. पाली हिल्सला नाही जाऊ शकत. आपतो नका मोठा आहे रे.
तर हा वॉटरफॉल पालीतील झापगावकडून आपटवणे गावाकडे जायला जो रोड आहे त्या रोडकडे हा वॉटरफॉलचा जाण्याचा मार्ग आहे. तसेच त्या वॉटरफॉलकडे जाण्याचे दोन मार्ग आहेत. जर तुमची ओळख असेल तर तुम्ही वरच्या रोडने सुद्धा जाऊ शकता. हे ते दोन रोड आहेत. आणि जर तुम्ही ओळख नसेल तर खालच्या रोडने सुद्धा जाऊ शकता. आमची ओळख असल्या कारणाने आम्ही त्या रोडने गेलो आणि बघा पुढे काय होतंय ते.
आहेत ना इथे काका आहेत. Pali hills.
Plot number, plot number phone करा त्याला.
हा बघा असा गेट आहे. सरसगड बघा पालीचं, पालीचा सरसगड. मला आता
जर तुमची ओळख नसेल तर सिक्युरिटी गार्ड तुम्हाला नक्कीच अडवतील. ओळख असेल तर या रोडने या, नाहीतर खालून जो रोड आहे त्या रोडने सुद्धा तुम्ही येऊ शकता.
कोण?
सीन सांग, इथे काय गेट का बंद केले अजून?
लाईट नाही भेटत. काय गेट? अरे जाऊन नाही देत, पितात बितात ना.
हा, आपण नाही पित.
बाकी असं चार्ज वगैरे काय आहे का पाली हिलचं?
पडतात
काय नाही ना? म्हणजे आपण त्यांना बोललो वॉटरफॉलला जायचंय तर येतात ना, सोडतात ना?
आपल्या नावावर आहे सगळं. सोडतात नाही, सोडत नाही.
मग ओळख असेल तरच सोडतात.
ओळख असली तर सोडतात.
मित्रांनो, पालीमध्ये वॉटरफॉलचा एक सीन आहे या.
ओळख असली तर सोडतात, नाही तर सोडत.
ओळख असेल तरच इथे वॉटरफॉलला या, नाहीतर येऊ नका.
आम्हाला ही गोष्ट माहित नव्हती. जर पाली हिल्सला तुम्हाला यायचं असेल ना तर आदित्य जंगमला मी तुम्हाला त्याचा ऍड्रेस वगैरे देतो, तर त्याला कॉन्टॅक्ट करा तुम्ही, नंबर वगैरे देतो.
गाडीत बसून जाईल. हे कुठं रे?
500 रुपये चार्ज द्यायला लागेल तुम्हाला.
आणि तुम्हाला प्रोटीन्स वगैरे पाहिजे असतील तर कॉन्टॅक्ट करा.
हा, पण सर्व तुम्हाला पाली हिल्स पूर्ण तुम्हाला दाखवेल तो.
सर्व अवेलेबल.
प्रायव्हेट एरिया असल्याकारणाने आपल्याला या रोडने एंट्री भेटत नाही. जर ओळख असेल तरच एंट्री भेटेल. सो तुम्ही खालून आलात तरी चालेल.
5 ला का 6 ला आहे, मला वाटतं 8 वाजता.
तो रोडसुद्धा आपल्याला त्या वॉटरफॉलकडे घेऊन जातो.
सेक्टर 5 ला 6 ला काय?
हा
अबा वॉटरफॉल इकडे दिला आहे.
इकडे इकडे
वॉटरफॉल वॉटरफॉल लोकेशन पण दिलंय.
ही वॉटरफॉल
ओळख असेल तरच या रे बाबांनो. आता आदित्य जंगमला कॉन्टॅक्ट करा. 500 रुपये चार्ज लागेल पण तुम्हाला, कारण इथं ओळखीवर सगळा गेम आहे.
आणि वरती 3000 मध्ये प्रोटीन डबा.
प्रोटीन वगैरे तुम्हाला जिमला पाहिजे असेल तर आपल्या भावाला कॉन्टॅक्ट करा.
हे सरळ ना? हा सरळ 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 टाकून ये.
सरळ सरळ करून तो आम्हाला कुठं आणलाय?
रिवर्स टाकू बोलते. रिवर्सला टाकून येईल नाही इथल्या इथे टर्न गाडी.
सरळ सरळ काढून आणि जाम लांब आणलाय आम्हाला.
इथल्या इथे टर्न मारेल.
बाबा ए आता इथून
आपण डेंजर आहे. इथं बोलवशील ना.
चालेल.
इथं थांबा एवढाच रोड, इथं थांबा एवढाच रोड.
आदित्य, आता इथनं किती लांब आहे?
इथून 5 मिनिटं.
5 मिनिटावर आहे. तर इथून 5 मिनिटावरच तो वॉटरफॉल आहे.
इथून 5 मिनिटं नायग्रा फॉल्स तो बघायला जातो.
<laughs> ए बाबा
आवाज येतोय बघ. एवढाच करा.
मग
काय कंटाळा आलाय.
काय काय
फक्त ह्याचा बनवला, आपले बांधकाम नाही केलंय विटांचा की जामा दगडांचा.
मग
अरे आपले ते फर्निचर असतो बघ ना, त्याचे बनवले ते बघ. 3-4 कडक रे.
फळ्या फळ्या.
सही रे.
मालकाला ओंकाराला
तिकडून रोड आहे, सगळा फाल्यांचा आहे.
हा बघ ना, हा ही बनवले तेच बघ ना.
दिसतंय नाही.
मस्त केले रे,
नाही बाद येणार नाही ना. हा रोड क्लोज केला काय?
हा, तिकडनंच रोड आहे.
डायरेक्ट तिकडून ना काय?
मस्त फार्म हाऊस आहे तिकडे.
हा रोड राईट साईड, हा समोर नाही, तो ते प्लॉट आहे तिकडे.
आणि हा वाला तिकडून ना नाही, प्लॉटच्या इकडून होता बघा ना.
नाही, तिकडं नाही, इकडनंच आहे.
तू कंटाळाच नाही रे.
तिकडं असतो मी, आज इथं आलो, इथं विश्वास नाही ना.
मग तिकडून नाही उभा त्या फार्म हाऊसच्या इकडून ना तसं आतमध्ये.
हा हा, तेच गाड्या लावतात बघा.
मोबाईलला नेटवर्क नाही, काय नाही. सोड ना इथून तसा जायला तिथपर्यंत.
नेटवर्क अजिबात नाही इथे.
नाही, ती हे नाही, म्हणजे जायला नाही, ती चावी इथं लॉक आहे ना.
धावा धावा, पाऊस आला, पाऊस आला.
इकडून रोड
<laughs> अजूनही आम्हाला चुकीच्या रोडवर आणला.
नाही, बरोबर रोड आहे येड्या.
जुना रोड इथून होता.
हा जुना रोड आहे रे सर्वात.
हा जुना रोड आहे काय?
हा.
मग आता आपण कुठे जायचं?
त्यानंतर तो काय आला टर्न मारून.
तो हा टर्न मला असं वाटतं आदू, तो हा पहिला टर्न बघितला ना आपण, मला वाटतं तो असेल.
हा तिकडूनच पहिलाच टर्न घे. हे बघ आले बघ, हेच आहेत काय?
नाही.
नाही. आता इकडून टर्न आहे बघ, हे बघ, हे इकडे हे बघ, हे बघ,
कधी तो वॉटरफॉल बघतोय असा झालोय आम्हाला, मस्तपैकी एक्साइट झालोय आम्ही आता ते वॉटरफॉल बघायला.
हे बघ.
तो अरे यांनी झाडाला बघ काय लावलाय, ब्रह्मराक्षस. <laughs> मुंजा आहे का? हरी, ए हरी, तुला ब्रह्मराक्षस बघायचंय? ब्रह्मराक्षस तो बघ, हा बघ. मी खूप दिवस झाले बोलतोय ना, मला इथे या वॉटरफॉलला यायचं आहे आणि तो आज दिवस आला. तर आता इथून कसं काय रूट आहे आपल्याला सांग जरा.
ना आपल्याला तिकडून जायचं असा आणि इकडे खाली जायचं आहे.
ह्या गाड्या त्याच्यासाठी झाल्यात का वॉटरफॉलसाठी?
त्यासाठी झालं वॉटरफॉल. आज पब्लिक फुल आहे, आज फुल मजा.
हां. आणि इथे कसं काय यायचं ते पण सांग, ओळख असेल तरच वगैरे विषय आहे.
यायचा झापगावमधनं तुम्हाला यायला लागेल.
हां,
झापगावमधनं आतमध्ये रस्ता आहे.
झाप गावातून आतमध्ये यायचं आहे,
झापगावातून आपटोणे रस्ता आहे, आपटोणे गावाचा रस्ता. आणि तिकडून हा आपटोणे गावातनं इथनं पाली बोला जा, पालीच्या इकडून इथे यायला
आपटवणे गाव. पण आपल्याला असं लोकल लोकांना येऊन देतात का इकडे, की ओळख वगैरे लागते?
लोकल लोकांना येऊन दे बघ. नाही, ओळखीची गरज नाही. हायडन वॉटरफॉल आहे,
हिडन वॉटरफॉल आहे तर
म्हणजे जास्त कुणाला माहिती नाही हो इथला.
असं ओळख वगैरे काय लागेल असं काय नाही ना
नाही एवढा नाही. नाही समजेल त्याला.
आदू? पण आम्हाला तिथं गेटवरनं सोडला नाही हो, म्हणून बोलतो आम्ही. आजूचा एक सुरतदाचा एक गावाला आलाय, त्याचा फ्रेंड सुद्धा आमच्यासोबत आता जॉईन केलं त्याने. आणि आता आम्ही पाली हिल्सला जातोय.
कसा आहे प्लेअर? कसा आहे?
मी तर खूप एक्साइट आहे.
कसा आहे प्लेअर? कसा आहे?
प्लेअर एकदम टाईट आहे आपला.
ए इकडे दाखव प्लेअर कसा आहे.
मग तुझा नादच नाही रे. गाईड आहे आमचा Suraj Jangam.
पाणी जाते ना तिकडे जाऊ.
युट्यूब चॅनल आहे त्याचा. तुझ्या चॅनलचं नाव सांग तुझ्या.
नको राहू दे, छोटा चॅनल आमचा, नंतर मोठा झाल्यानंतर बघू.
अरे सांग हे, आपण सबस्क्राईब करू घे. आपण पण सबस्क्राईब करू घे त्या चॅनलला, सपोर्ट करू घे. माझ्या पब्लिकला सांगतो काय मला
माझं 150 फॉलोअर आहेत.
आहे 150 फॉलोअर.
150 फॉलोअर आहेत दादाचं.
काय रे, माझं जास्त आहे, माझे 150 फॉलोअर आहेत.
दादाच्या अकाउंटला पण 150 फॉलोअर आहेत. चालतंय ना बाबा.
मग 100 पार होईल तेव्हा.
लगेच फॉलोअर्स वाढत नाही, स्ट्रगल करायचं रे. फॉलोअर बिलोअरची चिंता नाही करायची काय रे,
एवढा करा फक्त दिवसाला 10 वाढलं तरी बस.
बाद झालं.
एवढा इकडून कसा
आणि असेच आम्ही बोलत बोलत जवळच आलेलो. कमीत कमी 10 मिनिटावर तो रोड होता, पण रस्ता एवढा खराब होता की पाय वगैरे स्लिप व्हायचे चान्सेस थोडे जास्त होते. सो तुम्हीसुद्धा आलात तर थोडं जपून या, कारण पाय वगैरे स्लिप होऊन तुम्ही पडू शकता. बघू शकता तुम्ही दगडे आहेत सर्व, पाय स्लिप झाला दगडावर पडून मार वगैरे लागू शकतो, त्यामुळे थोडं आपली काळजी घ्या. आणि असेच पुढे आम्ही झाडाझुडपांमधून गेलो आणि त्यात आम्हाला पावसाने सुद्धा खूप साथ दिली होती. पाऊस नसल्याकारणाने पाय वगैरे स्लिप व्हायचे चान्सेस थोडे आम्हाला कमी भेटले. सो पाऊस असेल तर थोडं सांभाळून या. आणि त्यानंतर आम्ही पुढे गेल्यानंतर पाहिलं तर काय असं वाटत होतं की आम्ही नदीमधून क्रॉस करतोय तो वॉटरफॉल. आम्हाला तिथे नदी लागते, पण ते ॲक्च्युली नदी नसते, तो असं वॉटरफॉलचे झरणे वगैरे असतात त्यांचाच तो पाणी होता. सो तिथून जो एक्सपिरियन्स घेतला तो जरा वेगळाच होता. तुम्ही पाहू शकता हे सर्व वॉटरफॉलचंच पाणी आहे जे वरून आलेलं आहे. सो तिथून आम्हाला खूप भारी वाटलं क्रॉस करताना, थोडं वेगळं फील आलं. पाऊस नसल्याकारणाने पाण्याचा फ्लो वगैरे कमी होता. जर जास्त पाऊस असेल तर येण्याचा टाळा, कारण इथून खूप पाणी जोरात वाहतो.
अरे अशा रीतीने नायग्रा फॉलचा आवाज येतोय.
यस, वॉटरफॉलचा आवाज येतोय आम्हाला
हा ना,
आणि आपण जवळ आलोय वॉटरफॉलच्या आता.
एवढा आहे ना.
वॉटरफॉल दिसतोय आपल्याला आता.
आणि अशाच प्रकारे आम्ही त्या वॉटरफॉलच्या जवळच आलेलो. फक्त 15 मिनिटाचा ट्रेक करून आपल्याला या वॉटरफॉलकडे यायला लागतो. सो जास्त काही लांब नाही आहे वॉटरफॉल.
हे बुट इथेच काढवले आहे काय?
पाली हिल्स, खूप पब्लिक आहे इथे, पाहू शकता वॉटरफॉल पाली हिल्स.
अरे पाली आता मी एक्साइट झालोय पोहायला मस्तपैकी. तुम्ही पण एकदा नक्कीच व्हिजिट द्या पाली हिल्सला. आणि याचे जर एंट्री वगैरे तुम्हाला मी नंतर सांगेनच कसं काय ते, कारण काही बोलतात ओळखी लागते, काही बोलतात नाही लागत. ते आपण आता बघू. ॲक्च्युली नाही लागत मला असं वाटतंय, कारण ते खूप सारी पब्लिक आहे. So enjoy. कसा वाटतंय? घे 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 तिथं मार हात ना. एकदम खतरनाक एक्सपिरियन्स पाली हिल्स, नक्की विजिट द्या. अरे कसा वाटला एक्सपिरियन्स?
तर आजचा एक्सपिरियन्स आमचा खूप चांगला गेला. Pali Hills Waterfall बघा कसला भारी वॉटरफॉल आहे. तुम्ही पण नक्की एकदा इथे या पालीला आणि या वॉटरफॉलला व्हिजिट द्या. पाण्याचा फ्लो एवढा येतोय ना, मस्त वाटतं एकदम. हा भाऊ पावला नाही, पावलास का नाही तू?
टी शर्ट काढू गारटले मी.
मस्त मजा आली आम्हाला. आता आम्ही घरी चाललोय.
पोरी पाटा पाहिजे ते टी शर्ट काढतो, टी शर्ट काढतो.
काढ काढ. तर भावाचा आता बॉडी शूट झालेला आहे आमचा.
आणि काय
त्या प्रोटीन विटीन पाहिजे असेल तर भावाला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला त्याचा ID देतो.
सिंगल आहे, जंगम पोरीनी कॉन्टॅक्ट करा.
तर आता आम्ही चाललोय मस्तपैकी, फुल मजा केली आम्ही. त्या घरी जातोय, घरी मस्तपैकी काहीतरी खाऊ आणि मग घरी जाऊ. हा पालीचा धबधबा म्हणजे एक नंबर हो, कडक. तुम्ही पण नक्की या, लय भारी आहे, मला मजा आली, लय पोहलो मी, लय मजा केली, भारी वाटलं. आता आम्ही चाललो घरी. हे सगळं गेलं पुढं, मी आणि आजूच फक्त इथं आहे. तर आम्ही पण घरी जातोय. पाऊस पण वाढलाय ना आता खूप, त्यामुळे घरी जायला लागेल. घरची पण काळजी करत असतात आपली, त्यामुळे जास्त रिस्क नाही घ्यायची, तेवढीच घ्यायची, आपल्याला झेपल तेवढीच रिस्क घ्यायची. पाण्याची अवस्था बघा.
आमची सेल्फी स्टिक तुटली. लय भारी वाटते गाईज, मस्त वॉटरफॉल आहे. पालीचा धबधबा भारी आहे. नक्की या मित्रांनो, नक्की या. मजा आली आम्हाला इथे. हे बघा भावांनो, कसा वाटला वॉटरफॉल? वॉटरफॉल कसा वाटला? कडक ना?
मोबाईल बोललो भिजले.
ए इकडे कुठला वॉटरफॉल आहे आधी?
वॉटरफॉल नाही तो, हे रे आता आत्ताच ना निघालेले धबधबे.
मग काय आहे? एवढं पाणी येतोय म्हणून विचारलं.
तुझा पण आहे.
पाऊससुद्धा खूप आलेला, त्यामुळे आम्ही लवकर घरी निघायला सुरुवात केली. जास्त वेळ तिथे थांबलो नाही, तरी पण खूप एन्जॉय केला आम्ही.
मित्रांनो, माझा भाव आहे हा, आणि याने मला फोन केलेला की आपला पालीला एक वॉटरफॉल आहे पाली हिल्स म्हणून, तिथे या तुम्ही. सो हॅरीला सांगितलं मी ते आणि बोललो चला एक दिवस आपण व्हिजिट देऊ तिथे, मस्त आहे वॉटरफॉल बोललो. आम्ही व्हिडिओ बघितलेली त्याची, त्याने मला एक रील पाठवलेली, त्याची मी व्हिडिओ बघितली. खरंच खूप भारी वॉटरफॉल आहे.
आणि आज आम्ही ते प्रत्यक्षात जेव्हा अनुभवलं ना, कडक वाटलं एकदम आम्हाला. खरंच thank you बाबा आम्हाला हा वॉटरफॉल दाखवल्याबद्दल.
येत जा बाबा,
आणि तुम्ही पण नक्की या, मस्त आहे वॉटरफॉल.
येत जा, फुल मजा.
तुम्हाला जर काय प्रॉब्लेम वाटलं तर मला DM करा, नाहीतर यांचे मी ID देतो इन्स्टाचे, यांना DM करा, ते तुम्हाला नक्कीच हेल्प करतील. सो आता पुढे भेटू तुम्हाला. आता मी घरी जातो याच्या मस्तपैकी जेवू वगैरे, आणि नंतर मग आपला ब्लॉग इथेच एंड करू. बाईकवर चाललोय, तुम्हाला जरा रोड वगैरे दाखवतो मी कसं काय आहे ते. फोर व्हीलरमध्ये तसं जरा शॉर्ट घेताना जरा प्रॉब्लेम आले. हा इकडे वॉटरफॉल आहे, हा इथून असं जायला रोड आहे, त्या रोडच्या इकडून असं तिथे वॉटरफॉल आहे तो, हे बघा.
इकडे खाली यायचं.
आणि इकडे फार्म हाऊस वगैरे आहेत, मस्त फार्म हाऊस आहेत, तुम्ही इथे सुद्धा येऊ शकता. फार्म हाऊस वगैरे मस्त, स्विमिंग पूल आहे, एरिया खूप छान आहे हा, मला आवडला एरिया. हे बघा पब्लिक आले, मस्त आहे, मस्त गेला आमचा. भारी वाटलं. हा इथून आलात की गडबडू नका. एक फार्म हाऊस आहे, त्या फार्म हाऊसच्या इथून आपल्याला इकडे आतमध्ये जायचं आहे. तुम्ही रोड विसराल म्हणून तुम्हाला मी रोड नीट दाखवतोय.
हा रोड आहे.
आम्ही पहिले आहे ना, म्हणजे मगाशी इथं आम्ही गेलो तेव्हा आम्ही ते इकडे समोर गेलेलो, इकडे नाही आपल्याला इकडे यायचं आहे.
हा
हा मगाशी तो होता रोड, पण तो इथला रोड होता, पण तो जुना झालाय रोड, त्यामुळे तो हा रोड आहे ना, हा रोड बंद केलाय, आपण इकडे जायचं आहे. हा बघा,
या फार्म हाऊस ना बोलायचं.
हा फार्म हाऊस आहे, हा गेट आहे, ह्या गेटच्या इकडून आपल्याला इकडे जायचं आहे. आणि इथे फार्म हाऊस आहेत ना, कडक आहेत एक नंबर, नादच नाही. बल्लाळेश्वर सही हा सही एकदम. मला एवढा आवडला ना आजचा दिवस, मस्त वाटलं एकदम, काहीतरी नवीन बघायला भेटलं आज.
अजून जागा आहेत भावांना एक्सप्लोर करू आपण.
हा नक्कीच, अजून खूप जागा आहेत अशा पालीमध्ये, त्या सुद्धा आम्ही नक्कीच एक्सप्लोर करू.
नेक्स्ट ब्लॉग
नेक्स्ट ब्लॉग आम्ही सुधागडला भावासोबत करणार आहोत. भावाला बोललेलो मी, सुधागडला सुद्धा मला जायचंय. बोललो पालीमधलं सरसगडला मी जाऊन आलोय, ते शक्य झालं तर ते पण आपण एक्सप्लोर. आणि हे बघा तुम्ही इथे आलात ना, हे बघा इथे दिलंय वॉटरफॉल वगैरे, हे बोर्ड दिलाय, इथे वॉटरफॉल आहे, तो वॉटरफॉल इकडे आहे, ते इकडे जायचंय आपल्याला, इकडे वगैरे कुठे जायचं नाही. त्या पाठी
या इकडनं वालायचं.
इथून असं इथं स्ट्रेट जायचं, बाकी काय विषय नाही. फक्त ओळख वगैरे लागते असं बोललेले, पण नाही. असं आता सूरजला बोलला ना, त्यांनी चौकशी केली तर ओळख वगैरे असं काय नाही. येऊ शकता तुम्ही वॉटरफॉलला, मस्त आहे वॉटरफॉल, आवडला. पाऊस खूप आहे त्यामुळे आम्ही लवकर निघालो, तर पाण्याचा फ्लो अजून वाढला असता. तर मित्रांनो, तुम्ही आता आम्ही ह्या रोडने गेलेलो. तर ही रोड, ही सगळी जागा आहे ती प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे. आता आमच्यासोबत माझे भाऊ होते, गावातले होते, त्यामुळे आम्ही या रोडने गेलो, आम्हाला एंट्री भेटली. पण तुम्ही जर बाहेरचे असाल तर तुम्ही ह्या रोडने सुद्धा जाऊ शकता त्या वॉटरफॉलकडे. असं काही नाही, हा सुद्धा रोड जवळच आहे, जास्त काही लांब नाही आहे. ही प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, त्यामुळे इकडून जायला मनाई आहे. सो तुम्ही ह्या रोडने जाऊ शकता. तर बाय बाय भावांनो, thank you.